आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी रेल्वे ब्रिज परिसरात युवकाचा मृतदेह सापडला, पोलिसांचा तपास सुरू. रुकडी, तालुका हातकणंगले. रुकडी रेल्वे ब्रिजजवळ चिखलामध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली. ही घटना आज 11 ऑगस्ट सकाळीच्या सुमारास 10 वाजता उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी सरकारी रुग्णालयात हलवला. प्राथमिक माहितीनुसार सदर युवक सुमारे 60 ते 70 फूट उंचीवरून खाली पडल्याने गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. पुढील वैद्यकीय तपासणीत उंचावरून पडल्याने झालेल्या जखमांमुळे मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. मृत व्यक्ती हा सोलापूर जिल्ह्यातील असून तो पुणे ते कोल्हापूर या रेल्वे प्रवासात होता, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. हातकणंगले पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.